चान्स होता.
आता कसं झालं, ते विश्वासार्हता थोडी झाली स्वतःची.
नंबर टाक.
वय बी कमी जास्त झाले साहेबाचं.
वयाचं 90 वय आहे आता त्यांचं. प्रश्न त्याचा विश्वासार्हतेचा संपल्यामुळं बाकीच्या गोष्टीला अडचण आली. आता काय झालं काँग्रेसकडं?
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धाराशिवचे नेते संजय मामा निंबाळकर हे आज आपल्या गावभेट दौऱ्यानिमित्त आज तेरमध्ये आले होते. तर त्यांच्या तोंडून ऐकून की आपण ते दौरा कशासाठी करत आहेत काय.
सद्यस्थितीत पक्षाने तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव निवास जाऊन गावात कार्यकर्त्यांच्या भेटी घेण्याचे आदेश दिलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीत जागा कुठल्या पक्षाला सुटेल त्याच्यानुसार त्या पक्षाचा जो उमेदवार असेल त्या पक्षाच्या उमेदवाराला मदत करायची या भूमिकेतून हे कामकाज चालू आहे. सद्यस्थितीत इच्छुक उमेदवार जे असतील ते प्रत्येक गावोगावी जाऊन भेट देत आहेत. मी पण एक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा इच्छुक उमेदवार आहे. पक्ष जो आदेश देईल भविष्यात पुढं जी जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली तर तशा वेळेस मी एक इच्छुक जेवढे उमेदवार असतील त्यापैकी मी एक इच्छुक उमेदवार आहे. जर पक्षाने ही संधी दिली तर मी निश्चितपणे तुळजापूर विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन असे अभिवाचन देण्यासाठी आज तेर या गावी आलो.
पक्षाकडे रीतसर मागणी केली किंवा मी इच्छुक आहे?
हो, रीतसर पक्षाकडे रीतसर अर्ज केलेले आहेत. जिल्हा अध्यक्षामार्फत ते अर्ज पक्षाकडे पोहोचलेले असतील.
तर मित्रांनो, हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते संजय मामा निंबाळकर. त्यांनी राष्ट्रवादी पक्षाकडे जे तुळजापूर विधानसभेसाठी ही जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सुटावी आणि मी ही निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. तर जर तुम्ही आमच्या कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, तर आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.